कुणी बोलवलंय तुला चहा प्यायला? लुलुनी. तर आमच्या खाली एक हॉटेल आहे, ते ह्या खिडकीतून दिसतंय. त्यांनी तिथून आवाज दिला आणि त्या मामानी खरंच त्याला मामा म्हणायचं, तसं नावाने नाही बोलायचं. हे आवाज देत होता लुलू लुलू करून, यांनी शिकवलंय हे यांच्या. तर ते तिकडून भैया म्हणले, शिवांश ये चहा प्यायला. तर आता चहा प्यायला निघालाय. पण चहा प्यायला त्यांना काय द्यावं लागेल आपल्याला? चहा प्यायला पैसे द्यावं लागते. तर मला म्हणत होतं ते तिथले पैसे दे म्हणून, पण कपाटामध्ये पैसेच नाही तर वागा. आणि पप्पा येऊ दे व्यायाम करून, मग पप्पा तू सोबत जा चहा प्यायला. कोणी बोलवलंय तुला चहा प्यायला? लुलुनी. मामा म्हणायचं वागा. इकडे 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 डबल नको आवाज देऊ शोभ्या. हो तिथंही होय. मामा म्हणायचं मामा. हा इकडे चल, काय कर इकडे मी तुला सांगते कसं कसं करती. पळत होता इथून आत्ताच त्याला इकडे बोलवले. इकडे न वागा, इकडे आहे ना, मी तुला सांगते कसं कसं करायचंय. जायचं ना तुला चहा प्यायला? हम्म शुभा इकडे इकडे मी तुला सांगते काय कर. ब्रश कर, तोंड धू व्यवस्थित, तर पप्पा येते ते पैसे घेऊन. मग काय पप्पा तुला घेऊन जाते. तू एकटा कसं जाशील? खाली रोड आहे, खाली रोड आहे, एकट्याने कसं जावा? एकट्याने नाही जावा, वाटाने गाड्या येतात, भूती बाबा येते. तर तू मामापर्यंत तू व्यायाम केलेला आहे, तू स्ट्रॉंग आहे होय, तुला सगळ्यांना मारता येते. बार काय वागा तू आणखीन तुला बोलता सुद्धा येत नाही. ठाठा घेऊन जातो. चहा प्यायला जायचंय तिथं का युद्ध खेळायला जायचंय? हाला माराय दे ठेवून पप्पा आल्यावर जा. तुला एकट्याला पेता बी येत नाही, गरम फुकून देते ना पप्पा तुला, फुकून फुकून देते ना तुला चहा. हो फुकून देते ना, तू फुकट फुकून पिचीन. तुला कुठं बोलूनच चुकीचं आहे रे, तू आता हात धुवूनच मागं लागला. पप्पाला यायला वेळ आहे आणखीन. आणि घर घरी चहा केला कधी तर नाही पिऊ वाटत, बाहेरचा लय पिऊ वाटतोय. छान नसतोय चहा, छान असतोय छान असतोय, पण पप्पा आल्यावर जा. खाली शिवांश पायऱ्यावरून पडतीन. त्या दिवशी तू गेटवर वरून कसा पडला होता माहिती ना? बतकुनी इथं कसं लागलं होतं गेटून पडल्यावर, मग तसं लागायचंय का आणखी नाही ना? पप्पा आल्यावर जावं लागतं पप्पा सोबत, एकट्याने अजिबात खाली उतरायचं नाही. तसले माणसं असते तर लेकरं धरणारे ते येते तर मान लेकराला धरून त्याने काही नाही होतो आगा. ते तसले मोठे माणसं असते, त्यांच्याकडे चार पाच गण असतात तसल्या. लेकरू दिसलं का एकटं त्याला धरून घेऊन जाते. हम्म हम्म.
फोन बी हाय वय पोलिसाला लावाय. तू बी छाटा मागविलास का? बर.